ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. ओम तत् सत मंत्राचे महात्म्य भाग पहिला. ओव्या आहे 328 ते 334 आणि गीतेचा श्लोक आहे 23वा. ज्ञानदेव आता ओम तत्सत मंत्राचे महात्म्य गात आहेत.
श्लोक 23वा. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविध स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिता पुरा. ओम तत्सत असा तीन प्रकारचा ब्रह्माचा नामनिर्देश श्रुतीने सांगितला आहे. या नामाच्या योगाने पूर्वी प्रजापतीने ब्राह्मण, वेद आणि यज्ञ निर्माण केलेले आहेत.
तरी अनादि परब्रह्म जे जगदादी विश्रामधाम, तयाचे एक नाम त्रिधा पै असे.
तरी जे परब्रह्म आरंभरहित असून जगाचे उत्पत्तीस्थान व विश्रांतीस्थान आहे, त्याचे एक नाव तीन प्रकारचे आहे.
ते कीर अनाम अजाती परी अविद्या वर्गाची राती माझी ओळखावया श्रुती खूण केली.
ते ब्रह्म खरोखर नामरहित व जातीरहित आहे, परंतु अविद्या समुदायरूपी रात्रीत सापडलेल्या जीवानी ब्रह्मास ओळखावे एवढ्यासाठी श्रुतीने त्या परब्रह्मास जी खूण केली ते त्या ब्रह्माचे नाम होय.
उपजली या बाळकासी नाम नाही तयापासी, ठेविलेनी नावेसी ओ देत उठी.
नुकतेच जन्मास आलेले मूल आपल्याबरोबर काही नाव घेऊन येत नाही, परंतु त्या मुलाला ठेवलेल्या नावाने हाक मारली असता ते ओ देत उठते.
कष्टले संसार शिणे जे देवो येती गाऱ्हाणे, तया ओ दे नावे जेणे तो संकेत उहा.
संसार दुःखाने शिणलेले जे जीव ब्रह्माकडे आपले दुःख निवेदन करण्याकरता येतात त्या जीवांना त्या नावाने ब्रह्म ओ देत उठते. तो हा संकेत म्हणजे नामरूपी खूण होय.
ब्रह्माचा अबोला फिटावा, अद्वैतत्वे तो भेटावा, ऐसा मंत्रू देखिला कणवा वेदे बापे.
जीवाचा व ब्रह्माचा फार काळापासून अबोला आहे, तो नाहीसा व्हावा व ते ब्रह्म अद्वैतपणाने जीवास भेटावे म्हणून वेदरूपी बापाने सर्व जीवांची दया मनात घेऊन हा नाममंत्र शोधून काढला.
मग दाविलेनी जेणे एके, ब्रह्म आळविले कवतिके, मागा असत ठाके पुढा उभे.
मग वेदाने दाखवलेल्या ज्या एका नावाने ब्रह्मास हाक मारली असता ते ब्रह्म वृत्तीच्या मागे असूनही वृत्तीच्या पुढे उभे राहते.
परी निगमाचळ शिखरी उपनिषदार्थ नगरी आहाती ते ब्रह्माच्या एकाहारी तयासीच कळे.
परंतु वेदरूपी पर्वताच्या शिखरावर असलेल्या उपनिषदांच्या अर्थरूपी शहरात जे परब्रह्माच्या एका पंक्तीला आहेत त्यांनाच हे नाम महात्म्य कळते.
मोक्षलाभासाठी साधकाने अंगी सत्वगुण बाणून सर्व कर्मे सात्विकतेने होतील याकडे लक्ष पुरवले पाहिजे. त्यासाठी दान, यज्ञ, तप इत्यादी गोष्टींची त्रिविधता भगवंतांनी स्पष्ट करून सांगितली. सात्विक कर्म सुद्धा योग्य रीतीने घडले पाहिजे तरच त्याच्यात मोक्ष प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य येते. आता ती योग्य रीत कोणती त्याचे भगवंत विवरण करताना सांगतात की ओम तत्सत अशा मंत्रोच्चारपूर्वक ती सात्विक कर्मे केली पाहिजेत. हा मंत्र कुठला, कोणी सांगितला, त्याचे स्पष्टीकरण श्लोकात आलेले नाही. फक्त त्या मंत्राच्या सहाय्यानं ब्राह्मण, वेद व यज्ञ निर्माण केले गेले आहेत असं म्हटलं आहे. श्लोकाच्या उत्तरार्धात ब्राह्मणास्तेन असं म्हटलं आहे. हा पाठ दांडेकर, बाबाजी पंडित व गीता रहस्यातही दिसून येतो. त्यामुळे त्या चरणाचा अर्थ असा होतो की या मंत्रनिर्देशाने पूर्वी ब्राह्मण, वेद व यज्ञ निर्माण केले गेले आहेत.
काही प्रतीत ब्रह्मणातेन असा पाठ दिलेला आहे.
श्रीकृष्णांना ओम तत्सत या मंत्राचा विनियोग का आणि कोठे करायचा व त्याचा परिणाम काय होतो ते स्पष्ट करून सांगायचं आहे. ओम तत्सत हे तिन्ही शब्द ब्रह्मनिदर्शक आहेत. या तीन शब्दांच्या उच्चाराने वेद व यज्ञ निर्माण केले आहेत. कोणी निर्माण केले तर ब्रह्मदेवाने निर्माण केले. त्यामुळे ब्राह्मणास्तेनाऐवजी ब्रह्मणातेन हा पाठ अधिक योग्य दिसतो असे ज. स. करंदीकरांचे मत आहे. यावर अशीही एक शंका निर्माण होण्याची शक्यता आहे की वेदांनी ओम तत्सत हा मंत्र परमात्म्याचे नाव म्हणून प्रस्तुत केला व मग ब्रह्मदेवाने वेद व यज्ञ प्रकाशित केले. मग वेदापूर्वीच मंत्र असेल तर वेदांनी सांगितलं असं कसं म्हणता येईल? परंतु आपण परंपरेने असं मानतो की परमात्मा जेव्हा जेव्हा सृष्टी निर्माण करतो त्यावेळी तो वेद व यज्ञासहितच निर्माण करतो आणि नंतर ब्रह्मदेव त्या सृष्टीची योग्य प्रकारे रचना करतो. श्लोकाच्या पूर्वार्धातील ब्रह्मण हा निर्देश येथे ब्रह्मन या शब्दाचा ब्रह्मदेव असा अर्थ आहे, तर उत्तरार्धातील ब्रह्मणा हा पाठभेद स्वीकारला तर या शब्दाचा अर्थ ब्रह्मदेवाने असा होईल. मग श्लोकाचा अर्थ असा होतो की ओम तत्सत अशी तीन प्रकारची त्या एका परब्रह्माचीच नावे सांगितली आहेत आणि ब्रह्मदेवाने त्या मंत्राचा नामनिर्देश करूनच वेद व यज्ञ निर्माण केले आहेत. ज्ञानदेवानी ब्राह्मणाहा व ब्रह्मणा असे दोन्ही पाठ स्वीकारून अर्थ केला आहे असे त्यांनी केलेल्या विवेचनावरून दिसून येते.
सात्विक कर्म प्रणवोच्चारपूर्वक केले पाहिजे असे भगवंत पुढील विवरणात सांगणार आहेत. ओम तत्सत या मंत्राचे कर्मामध्ये काय प्रयोजन आहे ते भगवंत सांगणार असल्यामुळे ज्ञानदेव प्रथम ओम तत्सत या नाममंत्राचे महात्म्य गाऊन आपली टीका गीता श्लोकाशी जोडून घेत आहेत. ज्ञानदेव सांगतात की ओम तत्सत हे अनादी परब्रह्माचे त्रिविध नाम आहे. ज्ञानदेवानी परब्रह्मास अनादी व जगदादी विश्रामधाम अशी दोन विशेषणे लावलेली आहेत. परब्रह्म अनादी म्हणजे उत्पत्तीरहित, स्वतः सिद्ध असे आहे. असे अनादी या विशेषणानं सांगितलं तर तेच जगाच्या उत्पत्तीचे व विश्रांतीचे स्थान आहे असं जगदादी विश्रामधाम या विशेषणाने सांगितले. वास्तविक जड अशा जगताचा परब्रह्मावर भास होतो असे वेदांत सांगतो. तेव्हा जगताची उत्पत्ती ही जीवाच्या दृष्टिकोनातून आहे. या जगताच्या उत्पत्तीला परब्रह्माचे अधिष्ठान असल्यामुळे ती त्या परब्रह्मातूनच होते असं म्हटलं जातं. मग आदी अंतरहित, निर्गुण आणि निराकार अशा परब्रह्माला नाव कसे आले अशी शंका येईल. कारण परब्रह्म तर अनाम व अजाती आहे, ते नामरूपाच्या पलीकडे आहे, त्याच्यासारखी दुसरी कोणतीच वस्तू नाही, त्यामुळे ते अजाती आहे. आणि तेच जाणून घेऊन जीवाला मोक्षप्राप्ती म्हणजेच त्या परब्रह्माशी एकरूपता प्राप्त करून घ्यायची आहे. आता जी गोष्ट प्राप्त करून घ्यायची त्या गोष्टीची ओळख तर हवी. जीव तर अविद्या, अस्मिता, राग, द्वेष यांच्यामुळे स्वतःचे परब्रह्मत्व विसरलेलं आहे. अविद्येच्या गाढ अंधकाररूपी रात्रीत भ्रमलेला आहे. आणि म्हणून ज्ञानदेव सांगतात की श्रुतीनेच म्हणजे वेदानेच त्या परब्रह्माला ओळखण्याची खूण म्हणून ओम तत्सत हे नाव दिलं आहे. श्लोकात हे नाव कोणी दिले याचा उल्लेख नसला तरी ज्ञानदेवांनी ते नाव परमात्म्याला श्रुतीने दिले असं सांगितलं आहे. ज्ञानदेव उदाहरण देतात की लहान मूल जन्माला येताना काही नाव घेऊन जन्माला येत नाही, पण नंतर आई वडील त्याचे नाव ठेवतात व त्याला त्या नावाने संबोधू लागतात. मग तेच आपले नाव आहे असे त्या बालकाला कळू लागते. मग आई वडिलांनी नावाने हाक मारताच ते बालक ओ देते. तसेच हे खुणेचे नाव आहे. जीव संसार भाराने थकतात तेव्हा ते परमात्म्याकडे विश्रांतीसाठी येतात, आपले गाऱ्हाणे मांडतात. तेव्हा त्याचा धावा करताना त्याला एखाद्या नावानं संबोधावं लागतं. मग त्यांनी कोणत्या नावानं त्या परब्रह्माला साथ घालावी? म्हणून श्रुतीने त्या परब्रह्माने जीवाला ओ द्यावी म्हणून परब्रह्माला दिलेले हे त्रिविध नाव आहे. परमात्मा स्वरूप असूनही जीव परमात्म्याला जाणत नाही. त्यावर ज्ञानदेव एक मजेशीर कल्पना करतात की जणू काही त्या दोघांचा अबोलाच आहे, त्यांनी एकमेकांची कट्टी केलेली आहे. जीवाने परब्रह्माचे नावच टाकलेले आहे, मग ते परब्रह्म तरी जीवाबरोबर कशाला बोलेल, कशासाठी ओळख देईल? पण हा अबोला वेदांना सहन होईना. दोन मुले एकमेकांशी भांडून त्यांनी जर अबोला धरला तर त्यांच्यात समेट घडवून आणण्याचे काम तिसरी व्यक्ती करते. हे तिसऱ्या व्यक्तीचे काम जणू काही वेदानं केलेलं आहे. ब्रह्माचा अबोला फिटावा, अद्वैतत्वे तो भेटावा, त्या परमात्म्याचा अबोला पिटून तो अद्वैतपणेच जीवाला भेटावा, गोचर व्हावा म्हणून वेदाने ओम तत्सत हा शोधून काढलेला मंत्र आहे. तेव्हा या मंत्राने परमात्म्याला आळवले पाहिजे. म्हणजे सूक्ष्म असणारे ते परब्रह्म सगुण रूपाने समोर येऊन ठाकते. परमात्मा निर्गुण आहे, तो आळवणी केल्यावर सगुण होऊन जीवाला भेटतो ही गोष्ट खरी का खोटी अशी शंका घेऊ नये, कारण हे रहस्य ज्ञानी लोकांनी जाणलेले आहे. हे ज्ञानी कोण? तर जे सदैव वेदरूपी पर्वताच्या माथ्यावर असणाऱ्या उपनिषद रूपी नगरीत राहतात ते ज्ञानी व त्यांनी हे रहस्य जाणलेलं आहे. श्लोकातील ओम तत्सत मंत्राचा नामनिर्देश श्रुतीने का केला आहे त्याचे विवरण केल्यावर श्लोकाच्या उत्तरार्धातील ब्रह्मदेवाचे कार्य ज्ञानदेव पुढे विवरण करून सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.